गाडी बिडी सर्व्हिसिंग केला हो. ह्याला बघा, थंडीमध्ये ऊन लागायला लागलाय. गाडी सर्व्हिसिंग करून नीट निघालो हा रील काढायला. तर नमस्कार सोलापूरकर, गुरुनानक चौकापासून आपल्याला जायचं होतं जुनी मिल कंपाऊंडला. हे बघा आपलं सात रस्ता चौक हे आणि आपलं रेल्वे स्टेशन. कसं आहे, नुसतं राडा हो. मग आलाव की आम्ही जुनी मिल कंपाऊंडला रील शूट करायला आला हो. हे काय, हे बघून मला तर काय वाटत नव्हतं बाबा रील शूट करायसारखं आहे हे असलं. मला तर बघून वाटत होतं हे भूताचं बंगलाच आहे काय की बाबा. नजारा पाहून ह्याची पण फाटली आहे आणि माझी तर लईच फाटली होती बाबा. हे तर बाबा कुठं बघील तिथं का बघिना करीना उगं घुसाच लागलाय. ही सोलापूरची मिल 1898 साली बांधली गेलेली आहे आणि ही मिल आप्पासाहेब वारज यांनी उभी केलेली आहे. हे लिफ्ट जे आहे ते सागवानच्या लाकडीपासून तयार केलेलं आहे. हा आमचा सायंटिस्ट सागवान आहे का चेक करायला लागलाय. हे आला की आमचा दबंग. यालाच आम्ही पत्ता विचारला होतो बघा आणि ह्याने आम्हालाच विचारायला कुठे आहे म्हणून. आधीचं बांधकाम मात्र जबरदस्त होता. हे बघा, या पत्त्यातलं ABCD कळत नाही याला आणि पत्ते पिसायला बाबा. ही आहे चिमणी. हे दोघं काय विचार करत होते मला तर काय कळत नव्हतं बाबा. आधीचं दगडी बांधकाम क्वालिटी बॉस.
हे बघा, आर्किटेक्चर किती छान आहे हा.
ते अल्लू अर्जुन पुष्पामध्ये सागवानच्या लाकडे चोरी करत होता. इथं बघा, पडून येतो आमच्याकडं. हे लोखंड आहे का चेक करायला लागलाय. हे आमचे सायंटिस्ट लय डेंजर होते दोन्ही. आधीचं स्लाब पूर्णपणे विटाने बांधलेलं आहे बघा हे. जर आज ही मिल असती तर आज सोलापुरात बेकारी नसती. या मिलमध्ये 20,000 माणसं कामाला जात होते आधी. या मिलची अवस्था पाहून अत्यंत वाईट वाटत होतं आज आम्हाला. ही सगळी बोर्ड आधुनिक काळातली आहेत. मग काय बोर्ड बिर्ड वाचून निघालो सगळे. मग काय निघालो आम्ही आधीच्या काळातले नजारे बघत. खतरनाक होते राव. गॅलरीमध्ये गेलो, शाहरुख खान सारखं पोज द्यावं असं वाटत होतं बाबा. भारी तर वाटलं बाबा फिरून हे. मग काय निघालो आता खाली आम्ही. दोन सायंटिस्ट बंद पडलेली मिल आता चालू करायचं यांचा विचार आहे वाटतं. तर बाय बाय सोलापूरकर. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा.